पोह्यांचे मिरगुंड जेवणामध्ये तोंडी लावण्याचा उन्हाळी वाळवणाचा एक पदार्थ. लालसर, हलकेसे मसालेदार, परंतु इतके कुरकुरीत आणि खुसखुशीत की दोन चार खाऊन समाधानच होत नाही, इतके हे मिरगुंड स्वादिष्ट असतात. मिरगुंड करताना चिकटतात, फाटतात, चिरडतात, तुटतात, जाड तरी होतात किंवा मग तळताना फुलत नाहीत, उमलत नाहीत किंवा मग खाताना ठसका तरी लागतोच. मिरगुंड घरी करायचं म्हणजे खूप जिकरीचं काम असं काही जणांना वाटतं, परंतु आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर का तुम्ही हे मिरगुंड केलेत ना तर अगदी पहिल्यांदाच जरी करणार असाल ना तरी हे तुमचे मिरगुंड फसणार नाही. एकदा केले तर वारंवार करतच राहाल, इतके हे सोपे असतात. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत. दुप्पट तिप्पट नव्हे तर चौपट फुलणारे चटपटीत पोह्यांचे मिरगुंड. पोह्यांचे मिरगुंड करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेले, चाळून घेतलेले अर्धा किलो जाड पोहे घ्यायचे. म्हणजे आपण रोज कांदे पोहे करतो ना, त्याच पोह्यांचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. आता एक जाड बुडाची कढई आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि हे पोहे आपल्याला या कढईमध्ये भाजून घ्यायचे. आपल्याला हे पोहे खमंग खरपूस तर भाजून घ्यायचे, परंतु त्यांचा रंग बदलू द्यायचा नाही आहे, ते गरम करून घ्यायचे जेणेकरून ते व्यवस्थित बारीक होतील. परंतु लक्षात ठेवा, पोहे आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचे. हे पहा, पोहे थोडे थोडे फुलायला लागलेले आहेत, याचा अर्थ आपले पोहे अगदी व्यवस्थित गरम झालेत. बोटांवर चुरा केला असता लगेच चुरा होतोय. आता हे पोहे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. माझ्याकडे मोठी कढई नाही आहे म्हणून मी छोट्या कढईत दोन बॅचमध्ये भाजून घेतोय. तुमच्याकडे मोठी कढई असेल तर तुम्ही एकाच बॅचमध्ये भाजून घेऊ शकता. आता हे भाजून घेतलेले पोहे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. पोहे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरचं भांडं अर्धं भरेल इतपतच पोहे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि हे पोहे आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. अगदी एका मिनिटातच हे पोहे बारीक होतात. हे पहा, आपले पोहे बारीक झालेले आहेत. इथून पुढील सगळे पोहे आपल्याला तीन चार बॅचमध्ये अशा पद्धतीनंच बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक केलेले हे पोहे आपल्याला एका मोठ्या खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आपले सगळे पोहे बारीक करून झालेले आहेत. आता एक ताट घ्यायचं आहे आणि या ताटामध्ये आपल्याला हे पोहे अगदी सगळ्यात बारीक छिद्राच्या चाळणीनं चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे मैद्याच्या चाळणीनं चाळून घ्यायचे आहेत. पोहे चाळून झाल्यानंतर हे पहा, अगदी पाववाटी इतका चाळ म्हणजे बारीक असा रवा शिल्लक राहिलेला आहे. हा रवा आता आपल्याला एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचा आहे. या रव्यापासून आपण सांजा, उपमा, उत्तप्पा यासारखे पदार्थ तयार करू शकतो. आता मिरगुंडासाठी आणखीन काय काय साहित्य लागते ते पाहूया. एक चमचा जिरे पावडर, मी जिरे घरीच भाजून थंड करून ते लाटण्यानं बारीक करून घेतलेत. एक चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा हिंग, अर्धवट कुटलेली काळी मिरी वापरली तरीसुद्धा चालणार आहे. हिंग मी काळी मिरी पावडरमध्ये आधीच मिक्स करून घेतला आहे. एक चमचा तिखट लाल मिरची पावडर, दोन चमचे मीठ, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि दोन चमचे पापडखार घेतले. आता मिरगुंडासाठी लागणारी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे, परंतु ही कणिक आपल्याला एकदम मळायची नाही आहे. जर कणिक एकदम मळून ठेवली ना तर ती थंड होते आणि मग कणिक व्यवस्थित लाटली जात नाही, आपले मिरगुंड पातळ होत नाही, जाडच होतात आणि चिरडतात. म्हणून एकूण पावडरपैकी आपल्याला निम्मी पावडरच आत्ता वापरायची आहे. हे पहा, एकूण पावडर चार वाट्या इतकी भरली आहे. आता दोन वाट्या पावडर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि उरलेली पावडर बाजूला ठेवून द्यायची, आपण ती नंतर मळून घेणार आहोत. आपण दोन वाट्या पोहे पावडर एका खोलगट बोलमध्ये काढून घेतली. आता दोन वाट्याच्या दुप्पट म्हणजे चार वाट्या पाणी आपल्याला एका बोलमध्ये उकळण्यासाठी ठेवायचे. हे पहा, पाण्याला खळखळून उकळी आली आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आणि आपण घेतलेले सगळे जिन्नस यामध्ये घालायचे आहेत. चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा एकदा या पाण्याला आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे आणि एक मिनिटभर तसंच थांबायचं आहे, म्हणजे सगळ्या मसाल्यांचा अर्क या पाण्यामध्ये उतरेल. हे पहा, पाण्याला आता खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आता आपण जी पोहे पावडर बोलमध्ये घेतली ना, त्या बोलवर हे पहा अशा प्रकारे गाळणी ठेवायची आहे आणि या गाळणीमध्ये आपल्याला हे पाणी घालायचं आहे. म्हणजे जाडसर कुटलेलं जे जिरं आहे ना ते या गाळणीमध्येच राहील. तुम्ही जर जिरे पावडर वापरली तर मग अशी गाळणी ठेवण्याची गरज नाही आहे. आता गाळणी बाजूला करायची आणि हे पीठ आपल्याला हे पाच चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास असंच मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपल्या पोहे पावडरनं सगळं पाणी अगदी व्यवस्थित शोषून घेतलेलं आहे. पिठाची अशा पद्धतीनं गोळी केली असता पीठ हाताला अजिबात चिकटत नाही आहे. याचा अर्थ मिरगुंड करताना आपलं पीठ अजिबात चिकटणार नाही आहे. आता हे पीठ आपल्याला दोन तीन मिनटं अशा पद्धतीनं हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ अजूनही पूर्णपणे थंड झालेलं नाही आहे, थोडंसं कोमटच आहे. हातानं हे पीठ मळून झाल्यानंतर एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे. या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे पीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हाताच्या साहाय्यानं हे पीठ आपल्याला तीन चार मिनटं अशा पद्धतीनं हाताच्या साहाय्यानं मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपण प्लास्टिकच्या पिशवीबाहेर मळून घेतलं ना तर ते थंड होत जाईल आणि मग प्लेन होणार नाही, व्यवस्थित मळलं जाणार नाही. म्हणून हे पीठ आपल्याला गरम असतानाच अशा पद्धतीनं प्लास्टिकच्या पिशवीनं मळून घ्यायचं आहे. जितकं हे पीठ आपण आत्ता व्यवस्थित मळून घेऊ ना तितकं ते अधिक व्यवस्थित पातळ लाटलं जाईल. म्हणजे लाटताना या पिठाला आपल्याला तेल पीठ जास्त लावावं लागणार नाही. ते तीन चार मिनटं हे पीठ पिशवीमध्ये मळून घेतल्यानंतर पिशवीच्या बाहेर काढायचं आहे आणि त्याचा प्लेन गोळा तयार करून घ्यायचा आहे. मळून झालेल्या कणकेमधील पेढ्या एवढा गोळा आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे आणि हे अशा पद्धतीनं तो थोडासा स्प्रेड करून घ्यायचा आहे, पसरवून पाहायचा आहे. त्याला अजिबात चिरा पडत नाही आहेत. याचा अर्थ आपलं पीठ अगदी व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता या कणकेवर आपण झाकण ठेवूया आणि लगेचच मिरगुंड तयार करायला घेऊया. परंतु मिरगुंड तयार करण्यापूर्वी उरलेल्या ज्या दोन वाट्यांचं पोह्यांचं पीठ आहे ना, त्या पिठामध्ये देखील आपल्याला पहिल्याप्रमाणेच हे पहा अशा पद्धतीनं मसाल्यांचं गरम पाणी घालून झाकून ठेवायचं आहे. जोपर्यंत आपले हे मिरगुंड तयार होत आहेत तोपर्यंत ते अर्धा तास मुरेल. मळलेल्या पिठाचे मिरगुंड तयार करण्यासाठी हे पहा अशा प्रकारे एक रोटी मेकर घ्यायचे, त्यावर खाली प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे आणि आपण रोज चपात्या किंवा पोळ्या करतो ना तेवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे, तो त्यावर ठेवायचा आहे. हाताने थोडासा दाबायचा आहे, दुसरा प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे. पुरी मेकरनं हा गोळा आपल्याला सर्व बाजूंनी व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. पुरी मेकर उघडायचा आहे, प्लास्टिकचा पेपर फिरवून घ्यायचा आहे आणि पुन्हा प्रेस करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं हे पहा आपली गोल गरगरीत अशी एक पोळी तयार झाली आहे.
आता एक पोळपाट घ्यायचा आणि पोळपाटावर हे पहा पोह्यांचं पीठ अशा पद्धतीनं भुरभुरून घ्यायचं आहे, व्यवस्थित पसरवून सुद्धा घ्यायचे. आणि आत्ता आपण जी पोळी तयार केली ना त्याचे दोन्ही प्लास्टिकचे पेपर काढून टाकायचे आणि ही पोळी या पोळपाटावर ठेवायची आहे. पोळीवर सुद्धा पोह्यांचं पीठ व्यवस्थित भुरभुरून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला पोळपाटभर याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि हो, एक महत्त्वाचं सांगायचं राहून गेलं, आपण जेव्हा पोह्यांचं पीठ तयार करतो ना तेव्हा पाव वाटी पीठ बाजूला काढून ठेवायचं, म्हणजे ते आपल्याला लाटताना पोळीला लावायला उपयोगी पडेल. पाहताय ना तुम्ही आपली पोळी कशी सरसर सरसर लाटली जाते, म्हणजे पोळी पोळपाटाला अजिबात चिकटत नाही आहे. याचा अर्थ आपण अगदी पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आणि पोळी लाटण्यासाठी तुमच्याकडे पुरी मेकर असायलाच हवा असं काही नाही, रेग्युलर पोळीप्रमाणे देखील तुम्ही ही पोळी लाटू शकता. हे पहा आपली पहिली पातळ अशी पोळी लाटून झाली आहे. आता आपल्याला पिझ्झा कटरच्या साहाय्यानं ना खूप छोटे ना खूप मोठे असे साधारण दोन इंचाचे चौकोनी काप करून घ्यायचे. आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, परंतु हे मिरगुंड दुप्पट नव्हे तर तिप्पट चौपट फुलतात, त्याचा अंदाज घेऊनच आत्ता आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे. आपण आज चौकोनी आकाराचे मिरगुंड करतोय, काही जण त्रिकोणी सुद्धा करतात, काही जण गोल सुद्धा करतात. आकार तुम्ही कोणताही घेऊ शकता. चारी बाजूला जे अनइवन आकाराचे मिरगुंड कट करून झालेत ना ते आपल्याला काढून टाकायचे, त्याचा गोळा करायचा आणि पुन्हा ते आपल्याला लाटून घ्यायचे. पाहताय ना तुम्ही आपण पातळ पोळी लाटून घेतली होती, त्यामुळे आपले मिरगुंड देखील किती पातळ झाले ते. आता सगळे मिरगुंड आपल्याला अशा प्रकारे सोडून घ्यायचे आणि एका प्लास्टिकच्या पेपरवर आपल्याला ते सुकायला ठेवायचे. मिरगुंड आपल्याला पूर्ण दिवस पूर्ण रात्र सावलीमध्ये सुकून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी मात्र आपल्याला किमान दोन तासांसाठी त्यांना ऊन दाखवायचे, म्हणजे ते वर्षभर टिकतील, खराब होणार नाहीत. आपले पहिल्या बॅचेस म्हणजे दोन वाटी पिठाचे मिरगुंड तयार झालेले आहेत. आता उरलेल्या दोन वाटी पिठाचे मिरगुंड देखील आपल्याला अशा पद्धतीनेच करून घ्यायचे. पाहिलं ना तुम्ही आपलं मिरगुंडाचं पीठ इतकं मस्त तयार झालं होतं, ना कुठे चिकटले ना चिरटले ना फाटले. हे पहा आपले सगळे मिरगुंड अगदी पूर्णपणे कडकडीत सुकलेत. रंग तर पहा किती सुरेख आलाय, किती पातळ पारदर्शकही झालेत. हे पहा तुम्ही अशा प्रकारे चौकोनी, त्रिकोणी, गोल कोणत्याही प्रकारे मिरगुंड करू शकता. सगळे मिरगुंड अगदी पातळच होतात. आता हे मिरगुंड आपण तळून पाहूया. त्यासाठी गॅसवर एक जाडबुडाच्या कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल अगदी परफेक्ट गरम झालं की नाही हे पाहण्यासाठी त्यामध्ये एक मिरगुंड सोडून पाहायचं आहे. हे पहा मिरगुंड अगदी सरकन वर येते, दुप्पट तिप्पट फुलतंय. याचा अर्थ आपलं तेल अगदी व्यवस्थित गरम झालंय. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर आपल्याला मिरगुंड तळून घ्यायचे. पाहताय ना तुम्ही मिरगुंड तेलात सोडल्या सोडल्या कसे दुप्पट तिप्पट नव्हे तर चौपट उमलून वर येत आहेत ते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पोह्यांचे मिरगुंड तयार करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. एक मिरगुंड मी तुम्हाला तोडून दाखवतो, आवाज तर ऐका.
झालेत ना कुरकुरीत आणि खुसखुशीत सुद्धा. याआधी सुद्धा आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीमध्ये मिक्स डाळींचे सांडगे, डाळ कांदा सांडगे, वाफेवरच्या रव्याच्या सालपापड्या, डायरेक्ट तांदळाचे खिच्चे, पोहे पापड, साबुदाणा पापड्या या रेसिपी पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ते जरूर पहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.